या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
शिल्लक राहिलेला आहे. ज्यांना कुणाला एबी फॉर्म दाखल करायचा आहे.
ए प्रवीण, ए प्रवीण, ए प्रवीण, ए प्रवीण, बोलू का?
3 वाजेपर्यंतची वेळ आहे आणि भाजपचे आमदार आणि शहराध्यक्ष जे एबी फॉर्म घेऊन आले त्याला उशीर झाल्याचा आरोप जो आहे तो काँग्रेसचे या ठिकाणी घेऊन जाऊ देणार नाही अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती या ठिकाणी काँग्रेस आणि भाजपचं असं म्हणणं आहे की 3 वाजता या ठिकाणी पोहोचलो, रांगेत आहोत, त्यामुळे आम्हाला
लोकशाहीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचा अपमान करत आहेत, अपमान भाजपवाले.
भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष गोविंद नाईकवाडकर आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी उमेदवारांची या ठिकाणी विरोधकांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, मोठं ऑब्जेक्शन. आणि त्या ठिकाणी जे आहे सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कार्यालयासमोर
लोकशाहीचा अपमान करत हा काँग्रेस पक्षात आलेला आहे.
तुम्ही कोणत्या पक्षात आलेला?
महानगरपालिकेच्या नामनिर्देशन पत्राचा जो टायमिंग होता, शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी 3 वाजेपर्यंत जे काय त्यांचे बी फॉर्म आरोग्य आणून द्यायचे होते, निवडणूक आयोग अधिकारी वारंवार मिनिटचा अनाउन्समेंट करत होते. 2 वाजून 55 मिनिट झाले, 2 वाजून 56 मिनिट झाले, असं 58, 59 आणि त्यांनी सांगितलं 3 वाजून गेलेले आहेत. 3 वाजल्यानंतर आतून दरवाजा बंद झाला. आतून दरवाजा बंद झाल्यानंतर त्यानंतर 2 मिनिटानंतर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी फॉर्म घेऊन येतात आणि आता आतून दरवाजा उघडा, बाहेरून पोलिसांना आग्रह करतात. खरं तर हे सगळी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा अपमान आहे. एकीकडे देशात सांगायचं की आम्ही बाबासाहेबांच्या विचाराने काम करतो आणि आता अशा पद्धतीची सत्तेचा गैरवापर करून प्रशासनाला म्हणाल त्या पद्धतीनं नाचवण्याचं काम करायचं. या देशात कुठं लोकशाही राहिली आहे का नाही अशा पद्धती तर आम्हाला इथं जीवाची बाजी लावावी लागेल.
आणि इथं सर्व पक्षाचे भूमिका काय हरकत घेणार का?
हरकत नाही. आम्ही सांगितलंय आरोनी बाहेर यावं. जी वस्तुस्थिती घडली आहे, जी इन कॅमेऱ्यात घडली आहे, जी सगळ्यांच्या डोळ्यात दिखत घडली आहे, ती वस्तुस्थिती सांगावी. मला विश्वास आहे आपण आपलं प्रशासन, पोलीस कायद्याने सगळं चालतात. पोलीस संविधान कशा पद्धतीनं संविधानाचा मान होईल अशा पद्धतीनं पोलीस काम करतात, प्रशासन काम करतात. पण काय मंडळी या सगळ्या गोष्टी धाब्यावर बसवण्याचं काम करायला लावत असतील तर आमचा जीव गेला तर भागतात. पण आम्ही सगळ्या पक्षाचे लोक आहेत तिथं, फक्त काय शिवसेनेचा मी आहे असं नाही. आपले उबाठा गटाचे आमचे दासरी साहेब आहेत, चेतन भाऊ नरोटे आहेत, आमच्या सगळे मनसेचे आहेत, सर्व पक्षीय आहेत, अपक्ष उमेदवार आहेत. ज्या उमेदवारांना कुणी नामनिर्देशन पत्र दिलं नाही, त्यांना बी फॉर्म दिला नाही, अशा लोकांचं काय?
साहेब, कायदा सगळ्या बरोबर आहे. त्यांचे बी फॉर्म गेले नाही, त्यांचे बी फॉर्म गेले नाहीत.
आणि सगळ्या पत्रकार बंधूंना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही आज या कशा पद्धतीचा तुमच्या कॅमेऱ्यासमोर ते आपल्या सत्तेचा गैरवापर व्हायला लागला तुम्ही बघायला लागला. माझी विनंती आहे, आपल्यामध्ये जर कायद्याबद्दल ह्याच्याबद्दल काय सुविधा असली तर या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रभर, देशभर कशा पद्धतीनं सत्तेचा गैरवापर चालला हे दाखवलं पाहिजे. मी हात जोडून
बापू,
निवडणूक अधिकारी ह्यांच्याकडे जेवढे उमेदवारांचे नामनिर्देशन आहेत त्यातला एकही उमेदवाराचा बी फॉर्म पोचलेला नाही.
असे किती उमेदवार आहेत?
भाजपचा
असे किती उमेदवार आहेत?
आज जेवढे ह्याच्याकडे आहेत आम्हाला माहित 20 का किती आहे?
आज जेवढे आहेत तेवढे सगळे उमेदवारांचे त्यांचे बीजेपीचे बी फॉर्म पोचलेले नाहीयेत. वेळेच्या आत त्यांनी बी फॉर्म दिलेले नाहीयेत. ही जी सत्ताधाऱ्यांची जी लोकांना मनमानी कारभार करून सत्ताधारी या अधिकाऱ्यांच्या वर जर अशी जुलूमशाही करत असतील तर आम्ही हे सहन करणार नाही. आम्ही
जोपर्यंत आरो आतून दरवाजा उघडणार नाही, दरवाजा बाहेरून नाही आहे बंद, दरवाजा आतून बंद आहे. आतला दरवाजा बाहेरची माणसं कसं उघडू शकतात?
आरोनी सांगितलं पाहिजे,
तुम्ही बाहेर प्रेशर करताय, दरवाजा उघडायला लावताय, पण आरोनी पोलीस येत आहेत, दरवाजा वाजवत आहेत.
आरोनी सांगितलं पाहिजे.
माझी पोलीस बांधवांना विनंती आहे, साहेब आपण असा अन्याय करू नका. तुम्ही आजवर कायद्याने चालणारी मंडळी आहे. तुम्ही कुठलेही एक PI साहेबांनी बघितलं, आमच्या भगिनी पोलीस येत आहेत, त्यांना बळजबरी करतायत, दाबा, बाहेर न हे करा. माझी विनंती आहे साहेब, बाहेरून एक तोपर्यंत आरो जोपर्यंत आवाज देत नाहीत तोपर्यंत हा दरवाजा कुणी उघडू नका. आतून कडी आहे, त्यांना कुणी प्रेशर करू नका.
तोपर्यंत तुम्ही इथंच बसणार.
रात्रीचे 2 वाजू दे, सकाळ होऊ दे, उद्यापर्यंत बसू. सकाळपासून जेवलो नाही, इथं झोपल्याशिवाय राहणार नाही, माझ्या मुर्द्यावर जावं लागेल. तोपर्यंत एकाला सुद्धा आत जाऊ देणार नाही.
बापू बापू पण टोकन वाटणार म्हणले होते, टोकन काय
टोकन वाटण्याचा विषय नव्हता. टोकन वाटण्याची मुदत उमेदवारासाठी होती. उमेदवार आत आहेत, उमेदवारांसाठी टोकन होतं. उमेदवारांची आत काही माणसं अडकलेली आहेत. ही बी फॉर्म द्यायला पक्षाची जी काही प्रतिनिधी येतात तो बी फॉर्मचा कागद होता, तो बी फॉर्मचा कागद आत पोचलेला नाही.
भाजपचे कोणकोणते पदाधिकारी आले होते?
आज भारतीय जनता पार्टीच्या 3 आमदारांचा मतभेदाचा फटका या ठिकाणी त्यांना बसलेल्या वेळेत त्यांचा निर्णय झाला नाही. 3 वाजता आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि रोहिणीताई तडवळकर आत आले. त्याच्यानंतर या ठिकाणी 3 वाजून 5 मिनिटानंतर RO 4 आणि RO 5 यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न केले. दोन्ही ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. सत्तेचा गैरवापर करून, सत्तेचा प्रेशर या ठिकाणी वापरून आपले बी फॉर्म सबमिट करण्याचा प्रयत्न करत आहेत. या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून तर आम्ही तर हरकत घेतच आहोत, पण मीडियाच्या सगळ्या बांधवांनी या सगळ्या घटना आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपलेल्या आहेत. मी आपल्याला देखील विनंती करतो की तुम्ही आमची न्यायाची भूमिका घ्या.
मला तुम्हाला इन कॅमेरे सांगायचं आहे, या मुलीला बाहेरून खिडकी आहे, त्या खिडक्यातून मागून कॅमेरे पाठवा. खिडकीपाशी माणसं उभारलेत, पण खिडकीतून कागद आत जाऊ शकतात, तुम्हाला माहित आहे. हे माणसं काही बदलू शकतात. कागद आत पाठवण्याचं काम खिडकीच्या माध्यमातून चाललंय. आरोनी माईकवर सांगितलं होतं की दरवाजा बंद झाल्यावर, वेळ संपल्यावर मी कुणालाही घेणार नाही. मला माहित आहे 15 तारखेपर्यंत ही सगळं प्रशासन निवडणूक अधिकाऱ्याच्या ताब्यात आहे. कमीत कमी या 15 दिवसात तरी कायद्याचा मान ठेवा. या 15 दिवसात तरी तुमची दादागिरी करू नका. या 15 दिवसात तरी पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या. या 15 दिवसात प्रशासनाला काम करू द्या. एवढीच हात जोडून विनंती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज, क्या बडा तो क्या बडा, क्या बडा तो क्या बडा, क्या बडा तो क्या बडा, नहीं चलेगी, नहीं चलेगी.